नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. National stock exchange. National stock एक्सचेंजचे M D आणि सीईओ आशिष चौहान यांनी सांगितले की एन एस ई त्यांची I P O प्रक्रिया सुरू करण्यास तयार आहे, परंतु देशातील सर्वात मोठा स्टॉक एक्सचेंज पब्लिक होण्यासाठी म्हणजे सार्वजनिक होण्यासाठी सेबीच्या मंजुरीची वाट पाहत आहे. कॉर्पोरेट गव्हर्नन्स समस्यांमध्ये अडकल्यानंतर एन एस ईला सूचीकरणास अनेक वर्ष विलंब झाला आहे. दोन हजार पंधराच्या को लोकेशन स्कॅममधील त्याच्या माजी एक्झिक्युटिव्हच्या भूमिकेपासून ते अनेक तांत्रिक बिघाडांपर्यंतचे मुद्दे समाविष्ट आहेत. सेबीने या प्रकरणी चौकशी केली आहे. सेबीने केलेल्या चौकशीच्या अहवालात डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये C N B C T V एटीनच्या अहवालानुसार सेबीला एन एस ईने आपली तांत्रिक पायाभूत सुविधा वाढवावी, कॉर्पोरेट गव्हर्नन्स स्ट्रक्चर सुधारावी आणि प्रलंबित कायदेशीर बाबींचे निराकरण करावे अशी इच्छा होती. दोन हजार एकवीसमध्ये एन एस ईला त्याच्या मेनफ्रेम आणि डिझास्टर रिकव्हरी साईट्समधील आउटेजनंतर अनेक तास व्यापार थांबवावा लागला, ज्यामुळे सेबीकडून सखोल चौकशीसुद्धा झाली. नॅशनल स्टॉक एक्सचेंज एन एस ईचा निव्वळ नफा डिसेंबर तिमाहीत वार्षिक आधारावर आठ टक्क्यांहून एक हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर तिसऱ्या तिमाहीत ऑपरेशन्समधून एकत्रित उत्पन्न वार्षिक पंचवीस टक्क्यांनी वाढून तीन हजार पाचशे सतरा कोटी रुपये इतका झाला आहे. H D F C bank. H D F C बँकेच्या शेअरमध्ये शुक्रवारी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या यू एस लिस्टेड शेअर्समध्ये सात टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. बुधवारी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजवर H D F C bank American depository receipt A D R सहा पॉईंट एकवीस टक्क्यांनी वाढून एकोणसत्तर पॉईंट नव्वद डॉलरवर होता. मात्र गेल्या वर्षभरात बँकेच्या एडीआरमध्ये दहा पॉईंट अडतीस टक्क्यांची घसरण झाली आहे. बुधवारी एन एस ईवर एच डी एफ सी बँकेचा शेअर तीन पॉईंट पंधरा टक्क्यांनी वाढून एक हजार पाचशे एकोणतीस रुपयांवर बंद झाला. एच डी एफ सी बँकेने एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या तिमाहीसाठी चांगली कामगिरी नोंदवली आहे. एच डी एफ सी बँकेचा ग्रॉस ॲडव्हान्सेड पंचवीस पॉईंट शून्य आठ लाख कोटी होता, जो मागील वर्षाच्या तुलनेत पंचावन्न पॉईंट चार टक्क्यांनी वाढला आहे. तर बँकेच्या ठेवी सव्वीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढून तेवीस पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपयांवर पोहोचल्या आहेत. कासा ठेवी आठ पॉईंट सात टक्क्यांनी वाढून नऊ पॉईंट शून्य नऊ लाख कोटी रुपयांवर पोहोचले आहेत. त्याचवेळी कासा प्रमाण चव्वेचाळीस पॉईंट चार टक्क्यांवरून अडतीस पॉईंट दोन टक्क्यांवर पोहोचले आहे. एडीआर म्हणजे काय? तर भारतीय बाजार उघडण्यापूर्वी गुंतवणूकदार अनेकदा अमेरिकन डिपॉझिटरी रिसीट म्हणजे एडीआरवर लक्ष ठेवतात, कारण एडीआरच्या कामगिरीच्या आधारे भारतीय बाजारातील स्टॉकच्या कामगिरीचा अंदाज लावता येतो. जर एखाद्या परदेशी कंपनीला अमेरिकन मार्केटमध्ये लिस्ट करायचे असेल तर तिला एडीआर जारी करावा लागतो. अनेक भारतीय कंपन्या एडीआर म्हणून अमेरिकेत लिस्टिंग आहेत. त्यामध्ये Infosys, Wipro, I C I C I bank, H D F C bank आणि डॉक्टर रेड्डीज हे प्रमुख आहेत.
नेस्ले इंडिया लिमिटेड कंपनीचे शेअर्स गुरुवारी शून्य पॉईंट बारा टक्क्यांनी घसरले आणि दोन हजार पाचशे एकावन्न रुपयांवर बंद झाले. मॅगी नूडल्स प्रकरणात कंपनीच्या बाजूने निर्णय आल्याचे कंपनीने म्हटले. राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचा निर्णय कंपनीच्या बाजूने आलाय. ग्राहक व्यवहार विभागाची याचिका फेटाळण्यात आली आहे. एन सी डी आर सीने कंपनी विरोधातील याचिका फेटाळली आहे. दोन हजार पंधरामध्ये मॅगी नूडल्समध्ये भेसळ झाल्याचे हे प्रकरण आहे. कंपनीकडून दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची नुकसान भरपाई आणि तीनशे पंचावन्न कोटी रुपयांच्या दंडाची मागणी करण्यात आली होती, परंतु ही याचिका आता फेटाळण्यात आली आहे. हिरो मोटोकॉर्प गुरुवारी कंपनीचे शेअर शून्य पॉईंट सहासष्ट टक्क्यांनी घसरले आणि चार हजार पाचशे सत्तावीस रुपयांवर बंद झाले. हिरो मोटोकॉर्प लिमिटेड कंपनीला प्राप्तिकर विभागाकडून म्हणजे म्हणजेच इन्कम टॅक्स विभागाकडून सहाशे चार पॉईंट आठ कोटींची टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झाली आहे. कंपनीचे म्हणणे आहे की दोन हजार तेरा चौदा ते दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार एकोणीस वीस ह्या मूल्यांकन वर्षासाठी टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झाल्या आहेत. कंपनीकडून तीनशे आठ पॉईंट पासष्ट कोटी रुपयांच्या कर दायित्वासह दोनशे शहाण्णव पॉईंट बावीस कोटी रुपयांच्या व्याजाची मागणी करण्यात आली आहे. हिरो मोटोकॉर्पने आपल्या वार्षिक अहवालात सांगितले होते की दोन हजार तेरा चौदा ते दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार एकोणीस वीसच्या मूल्यांकन वर्षात कंपनीने एकूण पाच हजार सहाशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा कर भरला होता. तर आता पुढे काय? हिरो मोटोकॉर्पचे म्हणणे आहे की ते या प्रकरणी अपील दाखल करणार आहेत आणि हिरो मोटोकॉर्प हे प्रकरण न्यायालयात नेणार आहे. अल्ट्राटेक सिमेंट्स लिमिटेड कंपनीचे शेअर गुरुवारी शून्य पॉईंट अठरा टक्क्यांनी घसरले आणि दहा हजार रुपयांवर बंद झाले. अल्ट्राटेक सिमेंटने राजस्थानमध्ये शंभर मेगावॅटचा एसी सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे. ESAF small finance bank limited गुरुवारी बँकेचे शेअर पाच पॉईंट चार टक्क्यांनी वाढून बासष्ट पॉईंट पंचवीस रुपयांवर बंद झाले. बाजार बंद झाल्यानंतर बँकेने चौथ्या तिमाहीतील बिझनेस अपडेट जारी केले. त्यानुसार आर्थिक वर्षाच्या जानेवारी मार्च तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या जानेवारी मार्च तिमाहीत ॲडव्हान्सेसमध्ये तेहतीस पॉईंट सात टक्क्यांनी वाढून अठरा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये झाले, तर ठेवी पस्तीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून एकोणीस हजार आठशे अडुसष्ट कोटी झाले. क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कासा रेशो जुलै सप्टेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या जानेवारी मार्च तिमाहीत अठरा पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांवरून बावीस पॉईंट सहासष्ट टक्क्यांपर्यंत वाढले आहे. L T I Mindtree limited गुरुवारी कंपनीचे शेअर एक पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांनी वाढून चार हजार नऊशे चाळीस रुपयांवर बंद झाले. कंपनीने सांगितले की ट्रेनिंग अकॅडमी सुरू करण्यासाठी ॲपोर्झा सोबत त्यांनी करार केला आहे. बंधन बँक लिमिटेड बंधन बँक लिमिटेड बँकेचे शेअर चार टक्क्यांनी वाढले आणि एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंच्याण्णव रुपयांवर बंद झाले. बँकेने बाजार बंद झाल्यानंतर चौथ्या तिमाहीतील बिझनेस अपडेट जारी केले. त्यानुसार इयर ऑन इयर बेसिसवर बँकेचा ॲडव्हान्सेसमध्ये सतरा पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून एक पॉईंट एकोणतीस लाख कोटी रुपये झाले, तर बँकेच्या ठेवी पंचवीस टक्क्यांनी वाढून एक पॉईंट पस्तीस लाख कोटी रुपयांवर पोहोचले. कासा रेशिओ छत्तीस पॉईंट एक टक्क्यांनी वाढून सदतीस पॉईंट एक टक्क्यांपर्यंत पोहोचले.
वेदांता लिमिटेड. गुरुवारी वेदांताचे शेअर चार टक्क्यांनी वाढून तीनशे अकरा रुपयांवर बंद झाले. वेदांताने गुरुवारी सांगितले की त्यांनी गोव्यातील बिचोलिम खनिज ब्लॉकमध्ये खाणकाम सुरू केले आहे. वेदांत ग्रुप एनसीडीच्या माध्यमातून दोन हजार पाचशे कोटी रुपये उभारणार आहे. कंपनीच्या बोर्डाने गुरुवारी चार एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत निधी उभारण्यास मान्यता दिली आहे. वेदांताने सांगितले की आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या चौथ्या तिमाहीत तिचे एकूण ॲल्युमिनियम उत्पादन मागील कालावधीच्या तुलनेत चार टक्क्यांनी वाढून पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार टन झाले आहे, की जे आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसच्या याच तिमाहीत कंपनीचे ॲल्युमिनियम उत्पादन पाच लाख चौऱ्याहत्तर हजार टन होते. United spirits limited. गुरुवारी कंपनीचा शेअर एक टक्क्यांनी घसरून एक हजार एकशे एकोणीस रुपयांवर बंद झाला. युनायटेड स्पिरिट कंपनीला इन्स्पायर्ड हॉस्पिटॅलिटीमध्ये पाच पॉईंट पासष्ट कोटी रुपयांपर्यंतच्या गुंतवणुकीला मान्यता मिळाली आहे. गुंतवणुकीच्या बदल्यात कंपनीला तीन हजार चारशे चौऱ्याण्णव कंपल्सरी कन्व्हर्टेबल प्रेफरन्शियल शेअर्सचे सबस्क्रिप्शन मिळेल. गुंतवणुकीच्या बदल्यात कंपनीला तीन हजार चारशे चौऱ्याण्णव कंपल्सरी कन्व्हर्टेबल प्रेफरन्शियल शेअर्सचे सदस्यत्व मिळेल. गुंतवणुकीच्या बदल्यात कंपनीला दहा इक्विटी शेअरचे सदस्यत्व घेता येईल. इंडसइंड बँक शेअर. इंडसइंड बँकेचे शेअर गुरुवारी शून्य पॉईंट पंधरा टक्क्यांनी वाढून एक हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांवर बंद झाले. बाजार बंद झाल्यानंतर बँकेने बिझनेस अपडेट जारी केले. त्यानुसार बँकेच्या ॲडव्हान्सेसमध्ये अठरा टक्क्यांनी वाढ होऊन तीन पॉईंट त्रेचाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत वाढले, तर बँकेच्या ठेवी चौदा टक्क्यांनी वाढून तीन पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. वर कासा रेशिओ अडतीस पॉईंट पाच टक्क्यांवरून सदतीस पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत खाली आले आहेत. Prestige Estate Projects Limited share. कंपनीचा शेअर गुरुवारी एक टक्क्यांनी वाढून एक हजार तीनशे बारा रुपयांवर बंद झाला. कंपनीने निवासी प्रकल्पासाठी जमीन घेतल्याचे सांगितले. बंगळुरूमध्ये चारशे पन्नास कोटी रुपयांना एकवीस एकर जमीन घेतली आहे. हा प्रकल्प चार हजार पाचशे कोटी रुपये खर्चून विकसित केला जाणार आहे. सुला विनयार्ड शेअर. कंपनीचा शेअर गुरुवारी एक पॉईंट पाच टक्क्यांनी घसरून पाचशे त्रेपन्न रुपयांवर बंद झाला. सुला विनयार्ड्सला एन डी वाईन्स खरेदी करण्यास मान्यता मिळाली. सुला विनयार्ड्स ही कंपनी चौदा कोटी रुपयांना खरेदी करणार आहे. Bajaj Finance Limited. Bajaj Finance Limited कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चोवीस टक्क्यांनी घसरून सात हजार दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव रुपयांवर बंद झाला आहे. इयर ऑन इयर बेसिसवर कंपनीचा एयूएम चौतीस टक्क्यांनी वाढून तीन पॉईंट तीस लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे, तर कन्सो नेट लिक्विडिटी सरप्लस पंधरा हजार सातशे कोटी रुपये झाला आहे. डिपॉझिट बुक पस्तीस टक्क्यांनी वाढून साठ हजार शंभर कोटी रुपये झाले.